हे दादा आणि ताई आले दोघ जण कालवड्यात ना, है ना? कालवड्यातनच ना?
चला बरं.
हा, कालवडे.
आणि ताई फॅन कोणाचे?
रायबाला भेटायला. कुणाचं ताई?
ब्रह्मा.
ब्रह्माचं फॅन आहे सा?
हो.
नाही, आता ताई आम्ही घरात बसलेलो, पण ताईंच्या बरोबर काही बोलणंच झालं नाही. ब्रह्मा आवडतो तुम्हाला?
ब्रह्मा काय आहे त्यामुळे शांत आहे.
होय काय? ब्रह्मा, ब्रह्माचे फॅन्स आलेले आहेत.
आणि सगळेजण मग तसा सगळे मग तसा कलर दिसायला लागला सेम
हा
होय, महाराजांनी दिसतो महाराज.
महाराज.
हा,
पुन्हा जरा वर नाहीत ना थोडा डार्क होईल, पण मध्ये पूर्ण पांढरा होईल महाराजांनी सेम.
हा, नाही, कात पण तशीच दिसायला लागली.
हो.
मी पण आज नाव नाव दररोज बघत तसं कलर वेगळा दिसायला लागला.
दिसायला लागलाय. हो.
महिब्या पण असा दिसत होता माहिती आहे महिब्या सेम असा दिसत होता, फक्त थोडा जरा मस्त जादा होता, म्हणजे असं कटिंग नाही पडलं होतं, कारण
हो.
होय काय?
तो काल्यातच होता ना.
हा हा, त्यामुळे तुम्हाला माहित त्यांच्याकडं.
हा, संभाबा कालेकर नाही, आपल्या म्हणजे जवळ आम्ही कधी बाजार बिजारला जातो तिथे, त्याला त्यांना तिला आले.
हा, बरोबर आहे. ती कालवडे बेलवडे काले एकत्रच. हा.
आणि तो साहेब पण कालावड्यातलाच होता. साहेब म्हणून हो, कोळ्या दोन नंबरला उतरलेला.
साहेब आहे काय? हा हा.
आणि दादा तुम्ही काय करता?
सुंदर मी कामाला कराडमध्ये.
कराडलाय तुम्ही?
हो
हा हा. आता दादा आणि ताई निघालेत, यानंतर नक्की.
हो नक्की येतो.
<laughs> आगाव मारकी.
जरा आगाव आहे लय आगाव आहे.
भैया म्हणतात मला कुणाची भीती वाटत नाही हिच्याशिवाय.
हा, मार्ग कधी करेल.
<laughs> भैयासनी लय वेळा पाडले तोंडावर.
चला येतो मग.
चालतंय चालतंय. हा हा, या. आणि हे दादा आता गेलेत आणि आता इथं ताई, दिदी आणि हे दादा आलेत. कुठं आलाय?
शिरशीत नाही,
शिर्शी. शिर्शीमधनं आलेत. कुठं असता? शिर्शीतच असता?
मुंबईला असतो ना.
मुंबईला असता?
हो.
हा हा. कोण आवडतं जास्त?
मला रायबा आवडतं जास्त.
रायबा.
त्या ताईच ब्रह्मा.
आता आताच्या ताई आलत्या ना?
हा.
ताई ताई तिथं बसू नका, इकडं बाहेर या, बाहेर. म्हणजे जरी जरी हल्ला ना तरी इकडे इकडे सरकायला येतो.
काच नाही करत तो लयडीचं.
ओ ती मी आली की तसा करतो. खुळायस काय? <laughs> मी आली ह्यासनी जवळ येऊन देत नाही हो. हे मी नसल्यावरच काय असेल ती लय शान आहे तो. रायबा असं करायचं
मला लय आवडतं तो.
लय बाजाला या की.
आणि तुमच्या बाजी आलाय ना आता, बरं झालं, आमचं नशीब चांगलं आहे, बघायला तर भेटला.
<laughs> या ये की तिथे या दादा.
हा
थांबाले बाळा. हो का? बाज बाजी पुण्यास नाला.
बाजी पुण्याला गेलेला ना, तर तो लयडीला नाही तो जवळ येऊन देत ना.
नाही नाही, जरासं आता म्हणजे त्याच समजाना झालंय मगाचपासून पाय चापटा.
पुण्याला गेलेला.
हो का?
हा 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 आहे ना तुमच्याकडे आता.
हो, ते सातारचं पहिला त्यांनी मुलाखत टाकली बघा, आपल्या पण व्हिडिओ खाली भरपूर कमेंट आल्या. तर त्यांचा असतो भारत.
हा, कमी आहे.
हा भारत आणि बाजी काल बरोबर आलेत. जाताना लारा आणि बाजी गेलेलेत, येताना बाजी आणि भारत आलेत दोघं.
हा हा.
<laughs> मुंबई
आणि तो दुसरा एक बैल होता ना तुमचा,
कोणता?
बाबऱ्या अं, ब्रह्मा.
बाबरे आहे की तो काय? हा तो आहे, मी ओळखते सगळ्यांना.
हा तो मोती. मोती गेला की तुम्ही व्हिडिओ नाही बघितला?
हा तो गेला का? गेला का? आम्ही गावाला आलो ना, चार पाच दिवस झाला, आमचं बकरं द्यायचं होतं, त्यामुळे त्या गडबडीत मी दोन तीन दिवस झाले नाही बघितलं.
होय काय? हा नाही तो
अं, असंच होता सेम बघा, दोन तीन दिवसासाठी आलता, चार दिवसासाठी.
हो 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 तेच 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 मोती. तो मुळशीचाच होता पुण्याचा, म्हणजे बकासूर आहे ना त्याच्या गावचा.
हा
मग ते बोललेत की आता त्यांचं म्हणजे अकरा तारखेच काहीतरी मैदानाचा पैरा झालेला. मग ते दादा बोललेत की आम्ही आता नेतो आणि नंतर आणतो, तर मग सारखं ये जा ये जा बैलांचं पण मन लागलं पाहिजे ना.
ह्याच्यासारखाच बाजीसारखा, तुमच्या बाजीसारखाच होता सेम तो, पण सेम होता
हो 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 फक्त आपला बाजी हायटेड आहे आणि तो थोडासा अं, ह्याच्यासारखा होता. हा भारत सारखा.
त्या भारत सारखा.
आपला बाजी हाईट बघा केवढे.
हो छान आहे.
असा हात लावून देतो बाजी, काही करत नाही. फक्त आता ही चोळायसाठीच आपला आवाज ऐकून आले इकडं. शाने बसला की एक नंबर असतं त्याचं काम. हा पण असं होय काय, मग आता येणार आहे का नाही गावाकडे बैल पळायला दादा?
मला पण लय हौस आहे बैलांची.
<laughs>
तुमच्यातली एक नाही ना तसली काही, आम्ही नंतर गावी राहिलो
बर बर.
मारायचं नाही सगळ्यांना.
तर ताई परवा पण आलेल्या, ताई आणि ताईंची ही दिदी मुलगी. तर तो व्हिडिओ सोडायचा राहून गेलाय. आणि आज ताई देवदर्शनाला निघालेल ना ताई तुम्ही?
हो ना, देवदर्शन.
कुणीकडं?
अं, आम्ही मारुतीला निघालो.
मारुतीला निघालेत. डोंगरवाडीच्या काय?
हा
हा तर डोंगरवाडीच्या मारुतीचं दर्शन घ्यायला निघालेत आणि सगळी त्यांची फॅमिली घेऊन आलेत. तर सगळीच फॅन आहेत आपल्या रायबाची आणि सगळीच आवडतेत ना?
बाजी सगळेच आवडतात.
सगळी सगळी आवडतेत. <laughs> तर हे दादा पण आलेत आणि ह्या दोन गाड्या घेऊन आलेत.
रायबा
काय म्हणलीस दीदी?
खास आमचा रायबा.
खास रायबा.
खास आमचा हो तुमचाच आहे. तर सगळी जण आले तरी ताई परवा आलेल्या, पण तो व्हिडिओ आपण नाही टाकलेला. तर ताई बोलल्यावर व्हिडिओ आला नाही. तर भरपूर व्हिडिओ ह्या ह्याच्यात जरा मोठे मोठेच झालेत, त्यामुळे राहून गेलं.
नाही म्हणते
<laughs> आणि ताई म्हणते इथं काय ताई तुम्हाला वाटतंय इथं सारखं यावं?
मला वाटतं सारखंच यावं रोज रोज.
<laughs> ताईसी म्हणले तुम्ही राहायला या. आणि छोटस बाळ, काय नाव आहे याचं?
बैलांची
समर्थ. समर्थ.
आणि त्याच सानवी मुलगी आहे.
सानवी. हो.
<laughs> तर ताई तुम्ही कुठल्या गावच्या? शिर्शीच्या ना? हा शिर सगळे शिर्शीच्या आलेत बघायला. तर कसं वाटलं सगळ्यांनी रायबाला बघितल्यावर?
खूप छान.
<laughs> चालत.
बाजीचं पण फॅन आहे आम्ही पहिल्यापासून
बाजीचं पण फॅन आहेत, बाजी पण आलाय आज. आता सगळ्यासनी बघायला.
बाजी पण
पण आज भारत आणि ब्रह्मा गेलेत मैदानात.
रायबा दिदे ये पकड. नाही मारत तो, नाही मारत. भाऊसनी भीती वाटते. पकडताय का कोण? ये रिद्धी, ये ना, पकड ये. नाही मारत.
ए ये ना रिद्धी.
ये.
आ?
आमचं पण लाईव्ह आहे.
होय काय?
हा, आमचं पण लाईव्ह आहे.
कशात मस्त वाटतंय ना?
एकदम.
आज थोडीशी किचकिच झालं त्यांच्या खाली, कारण ते पाणी सांडले बहुतेक सकाळी. चालतंय, चला ताई, धन्यवाद सगळे आल्याबद्दल.
तुम्ही पण आलात, तुमच्या बरोबर धन्यवाद.
नाही नाही, धन्यवाद, आज यायलाच पाहिजे की. <laughs> आम्ही कसं नाही येऊन चालणार आहे.
आमच्यासाठी वेळ दिला आणि वेळेत वेळ काढून वेळ
नाही नाही, वेळ द्यायला काय एवढा आम्ही कोण नाही हो वेळ देण्यासारखं, आम्ही सर्वसामान्यच आहे. काल पण दादा आलेला असंच बोलतात की तुम्ही आमच्यासाठी थांबला, असं काय नाही, आम्ही तुमच्यासाठी, तुम्ही म्हणून आम्ही आहे, एवढंच. चालतंय, चला.
तर आपल्या सासष्ट सासष्ट दावणीत, सासष्ट सासष्ट दावणीत म्हणजे सासष्ट सासष्ट दावण म्हणजे ह्या शेटची पण दावण तीच.
होय.
आणि त्या दावणीत अजून एक आगमन होणार आहे. त्या आगमनाचं मी आपली फॅमिली ओळखणारच, मी थोडासा क्लू देतो. त्या आगमनाचं नाव आहे गुन्हेगार पडनाव. ते आज बहुतेक त्यांचं आगमन होणार आहे.
पडनाव.
आज आल्यानंतर शेअर करतो. तर ते आपल्या दावणीत नसणार आहे, ते असणार ह्या शेटच्या दावणीत. कारण की आमचा सकाळी विषय झाला, भैया म्हणला दादा काय करायचं अ बाबा <laughs> म्हणलं ही चार आणि एक पाच पाच झालं, आता पावसाळा चालू होईल त्यात. आणि तर म्हणला मग म्हणलं तुला पसंत आहे का? हाय पसंत. मग मला माझ्या दावणीत चला. तर आता साहेबांनी सकाळपासून गावान बिवान साफ, म्हणजे त्याची तिथली गावान साफ करून सगळं जागा बिगा स्वच्छ करून नेट वगैरे आणलंय.
आणि हा
आणि हेच ती नेट त्यानं उदाळ्याला येऊन बाहेर आणि त्याच्याजवळच ठेवतो.
ही नेट, अहो पण नेट दुसरं आहे ना आपलं, ती लालवालं.
आपलं नवं हे ह्या असल्या नेटमुळे होते ग.
हा नेटमुळं ते
मग ते वस्तू या लागल्या गुन्हेगार गुन्हेगार
गुन्हेगार भैया, गुन्हेगार सांभाळायचा आहे, विचार करा. <laughs>
गुन्हेगारचं नाव वेगळं आहे खरं, ते आल्यानंतर मी शेअर करणार नाव काय आहे त्याचं. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कोण वाटतंय येणार आहे.
हो. आणि इकडे बघा मिलिंद भाऊजी भारतभर गप्पा मारायला लागले ते, भारत पण ऐकायला लागलाय.
तर भैया शेठ म्हणजे आज हा व्हिडिओ होणार आहे. आज किती तारीख आहे? अठरा तारीख.
हा
अठरा तारखेला गुन्हेगार इथं आगमन होणार आहे.
हा
आणि हा व्हिडिओ मला वाटतं कधी येतो कोणास ठाऊक, एकोणीस तारखेला येतो का वीस तारखेला?
आजच काय पण करून टाकूया,
बरं चालतंय, चला. आज गुन्हेगारचं आगमन होणार आहे.
होय.
आज अजून ते फोन उचलना झाली ती निघतो म्हणलेली अकरा वाजता.
असू दे की,
बघे
निघले असतील ते म्हणले.
मी मग बाया शेटला आपण जाऊया घेऊन येऊया.
निघाले असतील बघूया की. होय, तुम्हाला काय काम आहे तेव्हा. <laughs> चालतंय, चला
काम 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 तर काम.
तर शेत उद्यापासून उशीर होणार. आता तिकडे लावून येणार.
होईल की आता भैया, उद्यापासून तर पहाटे पाच वाजता इथे येणार, मग तिकडं आवराय जाणार.
नाही, तिकडे लावणार आहे.
होय बाया, ते ना आपल्याला दिल का पायऱ्यात
कोण भैया द्यायचीला नव का मला गुन्हेगार?
वायदी
वायदी घेणार?
वायदी होय, वायदी इकडं आहे ती.
ती कोणी पण
हो वायदी
वायदी लागणार दादा.
वायदी लागणार किती?
चाराने
वायदी तरी चार
चाराने बास होईल हो, कारण चालत पण नाहीत हो ती, चालत पण
तिच्यासाठी
हो ते व्हिडिओ चालू असेल थांब, या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक सांगायचं आहे.
नाहीत.
काय नाव त्यांचं,
मोठ्याने बोलाव.
त्यांचं नाव थांब की काय बघू दे. सचिन सचिन सपकाळ, पप्पू सपकाळ असं नाव पडतंय. ट्रू कॉलर नाव सेव्ह केलंय, पप्पू सपकाळ. ते आहेत सातारचं. त्या दादाचा नंबर दिलेला पेलवांनी.
हम्म.
मग ते पेलवान नंबर दिला, मला फोन आला. मग म्हणले ते ते ड्रायव्हर कोण होतं ड्रायव्हर, तर म्हटलं बहुतेक काल गाडी लागली म्हणून काय सांगतील का तर का त्या ह्याच्यापेक्षा कालची गाडी लई भारी चालवली, तर त्याबद्दल बक्षीस दिलंय
त्याबद्दल बक्षीस दिलेलं आहे तुम्हाला.
साहेबासनी.
नाही हो, आले सांगा की सर.
हसाय हसायला लागलाय. तर दादा बक्षीस पोच झालेलं आहे, दोनशे रुपये पाठवले त्यांनी.
आभार.
आभार.
भय भय
भैया का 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 का.
असं वागलं.
तर आभार आहे, कारण की आपल्याला या व्हिडिओ माझ्या म्हणजे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगायचं आहे, कारण की यानं दोन तीन फेऱ्याला गाडी चालवली, इतकी भारी गाडी चालवली. आपल्याला ट्रेन करायचं आहे साहेबांनी, म्हणजे घरचा ड्रायव्हर, घरची गाडी, घरचं सगळं.
होय, घरचा ड्रायव्हर, घरची गाडी.
आणि असं नाही की त्याच्यात ती कला गुण
हो, आणि कमेंट पण आले त्या, घरचा ड्रायव्हर जपा, आम्ही जपतोय, तुम्ही राहावा म्हणजे झालं.
ते न तुम्ही मोठं झालं आम्हाला विसरू
परत ना
हो,
नका म्हणजे झालं
विसरणार हो.
नाहीतर आम्ही जपायचो आणि तुमचं काय तर.
परत कसं होणार, अरे दीपक गाडी हा नाही नाही हो मला ह्याची गाडी.
नाही, परत म्हणलं काय, परत मला गाडी असणार.
असं म्हटलं तर आपल्याला तुम्ही तर करणार ते धन्य आहे.
हा,
हम्म, तुम्ही तुम्ही असं करशील पण ही
धन्य.
<laughs>
ट्रिपल हिंद केसरी ड्रायव्हर दीपक.
ते नव फक्त हे सांगायचं आहे की म्हणजे त्या ह्याच्यात ती आहे कलागुण आहे ती गाडी चालवण्याची.
कलागुण आहेत.
आणि बघितले जाता आता तिथल्यापेक्षा आपलं ह्यानं गुलाल घेतला का ब्रह्मानं, तिथल्यापेक्षा कालची गाडी लय भारी चालवली.
चप्पा हलकापणा आहे अंगात. त्याला गाडी
फक्त जरा दोन चुका केल्या ते बाहेरच्यातनं सांगितलं समजून त्याला काय चुकलाय वगैरे.
अजून थोडा.
कारण भैया शेठ पण प्रो प्रोफेशनल ड्रायव्हिंग करत होते, फक्त पडल्यावर थांबलेत.
नाही, काय चूक झाली सांगतो बाई, सगळं सांगतो.
म्हणल्यावर दात
म्हणजे हे आहे आणि तसे आणि सगळं सांगतो काय करायचं काय नाही.
हा, असू दे, चूक झाली तर समजून घ्यायची, कारण बघणाऱ्याला कळतंय ना आपण चालवताना.
फक्त आणि आणि की तो दुसरं मैदान होतं
आणि मी बी त्याला नाही गाडीत बसले बसले विचारतो काय करू काय नको, म्हणजे थोडं
ते फक्त, आणि दुसरं मैदान होतं असं नाही की पा शंभर दीडशे मैदान खेळायचं, दुसरं
दुसरं होय,
दुसरं मैदान आहे
मैदान आहे फक्त, आता तिसरं मैदान
हो.
चालतंय की
म्हणून सगळं घरचंच तयार करायचं.
पाच सहा.
फक्त एवढं मला शंभर टक्के सांगतो ह्यो मा म्हणजे माणूस ह्यो ड्रायव्हिंगच्या ड्रायव्हरच्या बाबतीत जातो का ना बरोबर, कारण की ते आहेच त्याच्यात.
राहावावं.
होय.
फक्त ह्याने आपल्याला विसरू नये.
विसरू नये. होय, ही दोन माणसं आम्हाला कमेंट येतात की विसरू नका ह्या दोन माणसांना.
ते कालचा फोटो दाखव की.
आम्ही कधीच विसरत नाही कुणाला, फक्त आम्हाला विसरतेत.
ए, आज एक काल का नाही मी दीपक कुठे गेलो आपण?
आपले ह्या.
I love the chase and the hunt, and I set the pace when I'm running. I always take what I want and I always give it one hundred. Don't need a bank, no, I'm funded. Play the game like it's nothing. I'm always thankful for something. Don't take for granted, stay humble. Now wake up! It's time to look at the enemy. Look in the mirror if he is no friend to me. It's not working out, maybe it's the chemistry. It's time to break up so I can make a better me. Better believe in your mind, cause it's everything. You can mold, shape, find almost anything. All it takes is some time and some clarity to find your identity. It's mind over everything. And when I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal.